नमस्ते सर्वांना, जय भीम. कसे आहात? या मग लाईव्हला गर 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 पटपट पटपट. माझा आवाज येतो काही ते पण सांगा. माझा स्पीकर हरवला आणि स्पीकर यायला आता चार पाच दिवस लागणार आहे स्पीकर यायला. ऑनलाईन बोलावलं आहे, तर जुना जो होता तो बदल म्हणजे हरवला आहे. माझा आवाज येतो का सांगा. लाईव्ह आहे हा व्हिडिओ. या लवकर लवकर लाईव्ह. आशा ताई असाल तर कमेंट करा लवकर. म्हणजे कमेंट केलं म्हणजे आपण कसं सुरुवात करूया. किती समस्या आहेत बाप्पा, किती प्रॉब्लेम आहेत. या लवकर लवकर, वाट बघत आहे मी. विषय कसा आहे ना, ह्या ज्या समस्या येतात ना सर्वांना, आशा म्हणा किंवा गटप्रवर्तक यांना, तर काही गोष्टी ज्या आहेत तर त्या माहीत नसतात आणि ज्या माहीत असतात तर त्या अर्धवट माहीत असतात. त्याच्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर मला असं वाटतं की पुरेपूर माहिती असली तर प्रॉब्लेम जात नाही कोणालाच. तुमचे खूप प्रश्न होते, त्याच्यामुळं मग मी आता लाईव्हमध्ये उत्तर देणार आहे त्याचे. तर ज्या ज्या आशांचे प्रश्न होते त्यांनी मला लाईव्ह कमेंट करून सांगा, तशी मी त्यांचे उत्तर द्यायला बसले आता. या पटपट लवकर लवकर. जेवण झाले नाही का तुमचे? खूप तर टाईम झाला. फक्त मी राहिली जेवायची. मी म्हटलं पहिले लाईव्ह घ्या, मग जेवा अर्ध्या एक तासानं. बरं केलं ना मी.
तसं मी बरंच करतो. तर ज्या आशाताई असतील त्यांनी ज्या तुमच्या समस्या तुम्ही ज्या माझ्या याच्यावर विचारल्या होत्या आपल्या व्हिडिओवर कमेंट करून, तर त्या मला आता लाईव्ह कमेंट करू शकता, त्याचं मी उत्तर तुम्हाला देते. तर तुमच्या ज्या काही माझे व्हिडिओ बघून ज्या काही तुमच्या समस्या राहते, ज्या तुमचे प्रॉब्लेम राहते, कमेंट करून सांगता, मला चांगलं वाटते आणि त्याच्यावर मला व्हिडिओ करायला पण खूप आवडते. पण विषय असा आहे ना की आम्हाला रोजचं ते ऑफिसमध्ये बोलावते ना, काही ना काही काही ना काही कामं राहतेच, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला आज माझ्याकडून व्हिडिओ बनवणं झाला नाही, त्याच्यासाठी सॉरी. कारण रोज एक व्हिडिओ टाकला म्हणजे कसं ते तुमचे काही प्रश्न असतील, त्या काही समस्या असतील त्या मला माहिती होते आणि मी त्याचं समाधान शोधण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला सांगतेसुद्धा. तर कमेंट करून सांगू शकता मला. काही काही आशाताईंचे असे प्रश्न होते की ताई आम्हाला पूर्ण तेरा हजार मिळत नाही, तर त्याच्यामध्ये अपवाद अस असू शकते की <clears throat> जे तुमचं एखादं रेकॉर्ड मेंटेन नसेल किंवा मग तुम्ही मीटिंगला गैरहजर असाल तर त्याचे पण पैसे कटतात. तर अशा प्रकारचे ते पैसे कटून तुमचे येतात. तसं सरसकट पैसे टाकायला सांगितलं, पण तुम्ही जर समजा केंद्राच्या कोणतीही मीटिंग पाळली किंवा मग तुमचं रेकॉर्ड मेंटेन नसलं तरी तुमचे ते पैसे कपात होतात. आणि एका ताईचा आणखी एक प्रश्न होता, माझा आवाज येतो का तिथे मला सांगा प्लीज, आवाज नसेल येत तर ते पण मी मग जवळ माईक घेईन असा, तर दुसरं काही नाही करू शकणार, मी जवळ घेईन, जोरजोराने बोलेन. <laughs> तर एका ताईचा असा प्रश्न होता की मला माझं ट्रेनिंग व्हायचं आहे आणि मला मोबदला मिळेल की नाही मिळेल. तर मी त्यांना एकच सांगतो, त्या दिवशी पण व्हिडिओ केला त्याच्यात पण तेच सांगितलं की जोपर्यंत तुमचं इंडक्शनचं ट्रेनिंग होत नाही पहिलं आठ दिवसाचं जे राहते ते, तोपर्यंत तुम्हाला कोणताच मोबदला टाकता येत नाही, कारण की तुमचं ट्रेनिंगच झालं नाही तर तुम्ही काम कसं करणार. आणि काम ठीक आहे दुसऱ्या आशाकडून शिकून घेतलं आणि करायला लागल्या तरी त्यात काही हे नसते ना. तर ते कसं आहे, मीटिंगचे जर तुम्ही मीटिंगला हजर असल्या, मासिक मीटिंग जे असते ते त्याला हजर असल्या तर तुमचे ते दीडशे रुपये ते तुम्हाला त्याच महिन्यापासून चालू होतात, जे महिन्याचे मंथली मीटिंगचे राहते ते. पण तुमचं रेकॉर्डचं जे आहे पंधराशे रुपये, आता रेकॉर्डचं जर तुम्हाला ट्रेनिंगच नसेल झालं तर तुम्ही कोणत्या प्रकारचे रेकॉर्ड ठेवा. आणि सरकारला हे असते की यांचं ट्रेनिंग झालं नंतरच, आणि आरोग्य विभाग असा आहे की ट्रेनिंग झाल्याशिवाय कुठलीच गोष्ट चालू होत नाही. तर हा एका ताईचा दुसरा प्रश्न होता. आणखी एक बराच होता.
हां, की आम्ही आमचं लसीकरण एखाद्या महिन्याला नसते, म्हणजेच की दोन महिन्यातून एकदा असते, तर आमचे पैसे कटले जाते. तर तुम्ही याविषयी तुमच्या गटप्रवर्तकला किंवा एमओला लेखी देऊ शकता की आमचे पैसे का बरं काटण्यात येते, कारण की सरसकट शासना शासनाचं पत्र आहे असं. तर आपण याच्यात जे काही पत्र वगैरे आहे तर ते याच्यात आपण टाकू नाही शकत, फक्त आपण हायलाईट करू शकतो त्याला, पत्राचा जो स्क्रीनशॉट आहे त्याला. आणि तुम्हाला पत्र पाहिजे असेल तर आपल्या जो काही हे असेल आप तुमची युनियनचे ग्रुप असेल त्या माध्यमातून तुम्ही एकमेकीला मागू शकता की काय पत्र आहे ते. आणि त्या अनुषंगाने तुम्ही लेखी देऊन तुमचा जो कटणारा मोबदला आहे, लसीकरण असलं म्हणजे कट कटते असं, तर तो त्या गावाचा दोष आहे की तिथं लसीकरण नसते वार्षिक, म्हणजे आठ दिवसातून सॉरी महिनाभरातून दोन महिन्यातून एकदाच असते. आता गाव छोटं असेल त्याच्यामुळं ते दोन महिन्यातून एकदा असते. मग अशाचा काही त्यात म्हणजे काही असा गुन्हा आहे नाही की तिथं आहेच नाही लसीकरण, तर ते काय करणार आहे. तर इथं त्याला पैसे पूर्ण तो भेटायला पाहिजे.